मी नगराध्यक्ष होऊ शकतो. आम्ही या सदराची सुरुवात केली असून आतापर्यंत आम्ही या सदराचे तीन भाग हे शूट केलेले आहे आणि या तिन्ही भागात आम्ही पुरुष उमेदवारांना संधी दिलेली आहे. तर आता आम्ही या सदरात महिलांना संधी देण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि सदराच्या चौथ्या भागात महिलांना संधी देणार आहोत. महिलांना संधी देण्यापूर्वी आम्ही शहरातील नागरिकांशी चर्चा केली आणि काही सर्वेही केला, तर आम्हाला शहरात ज्या महिला राजकारणात सक्रिय आहेत या खूप कमी आढळल्या आणि ज्या नगराध्यक्षपदाची निवडणूक लढू शकतात अशा तर महिला या बोटावर मोजण्या इतक्याच आहेत. आणि या बोटावर मोजण्या इतक्या महिलांमध्ये ज्या महिलाचे सर्वात आघाडीवर नाव घेतले जात आहे त्या राखीताई परदेशी यांची आम्ही या सदरात मुलाखत घेणार आहोत. राखीताई, आम्ही जेव्हा हा सदर सुरू केला तर आम्ही सुरुवातीच्या तीन भागात पुरुष उमेदवारांना संधी दिली आणि आता आम्ही महिला उमेदवारांना संधी देण्याचा निर्णय घेतलेला आहे. आणि आम्ही हा जो निर्णय घेण्यापूर्वी आम्ही जेव्हा सर्वे केला तर आम्हाला खूप कमी महिला या राजकारणात सक्रिय दिसल्या, तर यामागे काय कारण आहे?
राजकारणात सक्रिय होण्यामागं खरं जर म्हणलं तर महिला बऱ्याच आहेत, पण कसं आहे, त्या महिलांना थोडासा घरातूनही सपोर्ट हवा असतो, थोडासा मानसिक तयारी असावी लागते. आणि बऱ्याच आता महिला आहेत पुढं, तुम्ही म्हणताय पण थोड्याशा आहेत, पण बऱ्याच महिला आता सक्रिय होत आहेत आणि इथून पुढे अजून जास्त प्रमाणात सक्रिय करण्याचा आम्ही प्रयत्न करू.
तर आमच्या या सदराचा जो मुख्य प्रश्न आहे, मी नगराध्यक्ष होऊ शकतो. आपण यापूर्वी तीनदा नगरसेवक आपण तीनदा नगरसेवक म्हणून निवडून आलेले आहात, एकदा नगराध्यक्षपदही आपण भूषवलेलं आहे. तर राखीताई परदेशी या पैठणच्या पुढच्या नगराध्यक्ष होऊ शकतात का?
जर पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी जर संधी दिली, आपले शिवसेनेचे नेते माननीय खैरे साहेब, उप आपले जिल्हा प्रमुख अंबादासजी दानवे साहेब आणि आपले बरेच वरिष्ठ पदाधिकारी जर आम्हाला संधी दिली, आम्हाला या योग्य समजलंय तर आम्ही नक्कीच नगराध्यक्षाची उमेदवारी घेऊ.
आम्ही जर आम्ही आपल्याविषयी जेव्हा सर्वे केला तर आमच्या अशा लक्षात आलं का आपण उबाठा शिवसेनेत आहात आणि सध्या पैठणमध्ये उबाठाकडून एकही राखीताई परदेशी यांच्यासारखा एकही सक्षम उमेदवार नाही. आणि विशेष म्हणजे राखीताई परदेशी या सर्वच प्र सर्वच कॅटेगरीमधून नगराध्यक्ष पदाची निवडणूक लढू शकतात, एक्सेप्ट एस सी, म्हणजे एस सी शिवाय. तर ताई, सध्या उबाठा गटाकडून आपण एकच सक्षम उमेदवार सध्या तरी दिसत आहेत, तर आपल्याला वाटतं आपल्याला उबाठाकडून तिकीट मिळेल म्हणून या कारणामुळे?
अपेक्षा तर आहे तशीच, शेवटी पक्ष जो निर्णय घेईल तो.
आपल्या उबाठा गटाकडून सध्या किती उमेदवार नगराध्यक्ष पदासाठी इच्छुक आहे? आपण जिल्हा अध्यक्ष पण आहात ना पक्षाच्या?
हो, बरेच आहेत, पण अजून कुणाचंही नाव डिक्लेअर झालेलं नाहीच आहे, म्हणजे कुणालाही अजून तसं आश्वासन देण्यात आलेलं नाही.
म्हणजे अजून एकही उमेदवार तुमच्या पक्षाकडून समोर आलेला नाही.
नाही नाही,
ताई, आपण आपला जो परिवार आहे हा मागच्या साडेतीन दशकापासून राजकारणात सक्रिय आहे आणि राजकारणात सक्रिय असताना आपला जो परिवार आहे तो शिवसेनेसोबतच आहे. मात्र मध्यंतरी जी शिवसेनेत फूट पडली त्यामध्ये आपला सर्व आपला परिवार, पूर्ण परिवार एक म्हणजे तुम्ही आणि तुमचे पती रा राजू परदेशी यांच्या व्यतिरिक्त जे अन्य जे सदस्य आहेत ते शिंदे शिवसेनेत गेलेत आणि आपण उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेत राहिला, यामागचं काय कारण आहे?
कारण मूळ मूळ शिवसेना ही उद्धव बाळासाहेब ठाकरेंचीच आहे, हे आम्हाला कुणाला सांगायची गरज नाही, सगळ्यांनाही माहिती आहे की मूळ शिवसेना ही उद्धव बाळासाहेब ठाकरेंचीच आहे. आता जे सोडून गेले ते शिंदे सेनेत गेले, तो त्यांचा पक्ष वेगळा झाला, त्यांचे विचार वेगळे, त्यांच्या विचार करण्याची पद्धत वेगळी, त्यांना जे योग्य वाटलं ते त्यांनी केलं आणि आम्हाला जे योग्य वाटलं ते आम्ही केलं.
आपणही शिंदे शिवसेनेत यावं यासाठी आपल्यावर खूप मोठा दबाव आला होता अशी चर्चा शहरात आहे.
दबाव तर बराच ठीक बऱ्याच वेळेस आला, बऱ्याच वेळा सांगण्यातही आलं, परंतु आम्ही आमच्या मतावर आणि आमच्या ह्याच्यावर ठाम आहोत.
आपण नगराध्यक्ष पदाची निवडणूक लढवण्याची इच्छा प्रकट केलेली आहे आणि यापूर्वी आपण तीन वेळेस नगराध्यक्ष राहिलेला, नगरसेवक राहिलेला आहात आणि एक वेळेस नगराध्यक्ष राहिलेला आहात. तर या काळात एखादा ठोस काम आहे का की जे आपण पैठणकरांना आजही दाखवू शकाल आणि त्यावेळेस आपण काय जे काही प्रमुख कामे केली असेल त्यांची आपण माहिती देऊ शकाल का?
तसे तर मी तीन वर्षे सलग नगरसेविका होते, त्यामुळे मी बरेचशी अशी कामे केलेली आहेत, जेणेकरून स्वच्छता असेल, लाईट असेल, वॉर्डात प्रभागात जे महत्वाची कामं असतात, नाला अंडर नाले अंडरग्राऊंड करणे, ज्या ठिकाणी जैनपुरासारख्या भागात बऱ्याच अशा उंच ठिकाणी पाणी येत नव्हतं त्या ठिकाणी मी नवीन पाईपलाईन्स दिल्या, आपल्या परदेशपुरा भागातही पाईपलाईन, असे बरेच कामे आहे. पण त्यातल्या त्यात जर ठोस काम म्हणत असेल जे आपल्याला असं वाटत तर तो म्हणजे मी एक महाराणा प्रताप चौकाचं जे सुशोभीकरण केलं आणि त्या ठिकाणी महाराणा प्रतापांची तांब्याची कॉन्शिला त्या ठिकाणी मी लावली आणि जेणेकरून जोही कोणी येतं आपल्या परदेशपुराचं किंवा आपल्या महाराणा प्रतापाचं त्या ठिकाणी जाऊन दर्शन घेऊ शकतो.
म्हणजे आपलं जे काम आहे ते आजही पैठण पैठणकर नागरिक तिथे जाऊन बघू शकतात.
हा, बघू शकतो.
तर आपण जर आपण महिला म्हणून नगराध्यक्षपदाची निवडणूक लढवणार आहात तर महिलांच्या आपल्याकडनं खूप अपेक्षा असणार आहे. तर नगराध्यक्ष पदी निवडून आल्यानंतर आपला जो सर्वात पहिला जो म्हणजे महिलांसाठी काही विशेष योजना आहेत का आपल्या डोक्यात?
मला जर जनतेने संधी दिली आणि मला जर या पदावर जर निवडून आल येता आलं तर मी सर्वप्रथम महिलांसाठीच काम करणार आहे. कारण महिलांसाठी जे आपल्या ह्याच्यात फार कमी त्यांचा विचार केला जातो, पण मी प्रत्येक क्षेत्रात महिलांचा विचार करणार आहे. सर्वात पहिले प्रत्येक महिलेच्या हाती मी या ठिकाणी काहीतरी काम देऊन त्यांना रोजगार निर्मितीचा प्रकल्प आपण या ठिकाणी उभा करणार आहे. त्यासाठी त्यांना एखादं प्रशिक्षण केंद्र नगरपालिकेच्या मार्फत आपण सुरू करणार करू शकतो. तसेच महिलांसाठी शौचालय नाही आहेत, सुलभ शौचालय पैठणमध्ये कुठेच नाहीये, त्यासाठी मी प्रयत्न करीन. आणखीन एक गोष्ट मला अशी सांगायची आहे की मी बऱ्याच बऱ्याच वर्षापासून पाहते आपलं पैठण ज्या लेवलला जायला पाहिजे तिथपर्यंत अजून तर काही गेलं नाही. मी शिरपूरची नगरपालिका पाहिली, मी त्याचा बराच अभ्यासही केला, पण त्याचा त्या नगरपालिका स्वच्छतेच्या बाबतीत झाडे लावणे किंवा सगळीकडे ग्रीनरी करण्यास सर्वप्रथम आहे आणि नेहमी ती प्रत्येक वेळेस तिला त्याचं मानांकन मिळतं. माझी अशी प्रयत्न राहील माझा असं की आपले पैठण सुद्धा जे खरंच एक ऐतिहासिक शहर आहे आणि त्या ऐतिहासिक शहराबद्दलही त्याला या नवीन वाटचालीत सुद्धा अग्रसर झालं पाहिजे आणि तिला सुद्धा कुठेतरी स्वच्छ पैठण, सुंदर शहर, स्वच्छ पैठणचे नामांकन मिळावं यासाठी मी प्रयत्न करेन.
तर आपण शिरपूर नगरपालिकेचा विषय काढला तर शिरपूर नगरपालिकेचा विषय जेव्हा काढला ना तर शिरपूर नगरपालिकेची कर वसुली ही राज्यातील जेवढ्या नगरपालिका आहे त्यांच्यामध्ये सर्वात अधिक आहे. अठ्ठ्याण्णव टक्के शिरपूर नगरपालिकेची कर वसुली आहे, बरोबर?
बिलकुल.
आणि आम्ही ही मुलाखत घेण्यापूर्वी, आपली मुलाखत घेण्यापूर्वी आपले जे पक्षाचे जे नेते आहेत जिल्हा प्रमुख दत्ता गोडे यांची मुलाखत घेतली होती. तर त्यांनी असं आम्हाला असं सांगितलं होतं की जर तुम्हाला शहराचा विकास करायचा असेल तर तुम्हाला कर वाढवणे हे आवश्यक आहे. कर वाढवल्याशिवाय तुम्ही शहराचा विकास करू शकत नाही. तर तुम्ही दत्ता गोडे यांच्या मताशी सहमत आहात का?
कर वाढवणे हा भाग वेगळा आहे, परंतु कर्मचाऱ्यांनी आपलं काम, नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांनी व्यवस्थित काम करून जरी खरोखर नव्वद अठ्ठ्याण्णव टक्के जर कर वसुली केली तर मला वाटतं निश्चितच या पैठणचा कायापालट होऊ शकतो.
म्हणजे कर वाढवणे हा उपाय नाही, तर कर वसूल
वाढ हा वाढवण्यापेक्षा वसुली वसुली करणं महत्वाचं आहे.
म्हणजे कर वसुली करणे महत्वाचे आहे. जर तुम्ही शंभर टक्के कर वसुली केली, कर वसुलीवर जर जोर दिला तर तुमच्याकडे निधीही उपलब्ध होतो आणि त्या निधीच्या माध्यमातून तुम्ही शहराचाही विकास करू शकतो, बरोबर?
शहराचा विकास नक्कीच करू शकतो.
आता आपण शिरपूर या नगरपालिकेचा जर विषय विचार केला तर या नगरपालिकेविषयी किंवा या नगरपालिकेने ज्या प्रकारे विकास केलेला आहे त्याबद्दल आपल्याला काही माहिती आहे का?
शिरपूर नगरपालिकेबद्दल मी बरंच काही ऐकलंय, वाचलंय वर्तमानपत्रात वगैरे बऱ्याच ठिकाणी त्यांच्या बात. पण मी जर नगराध्यक्ष झाले तर सर्वप्रथम मी शिरपूरच्या नगरपालिकेचा अभ्यास तिथं जाऊन जास्त अभ्यास करेल की ती कुठल्या प्रकारे नंबर वन नगरपालिका होत चालली आहे, त्या प्रकारेच मी आपल्या पैठणचं सुद्धा नंबर वन करण्याचा प्रयत्न नक्कीच करेन.
आपण जवळपास पंधरा वर्ष नगरसेविका राहिलेले आहात आणि आपल्याला नगरपालिका प्रशासनाची जवळपास सर्वच माहिती आहे. तर मला एक सांगा, सोळापासून आपण काही नगरपालिकेत नाही, सोळा ते पंचवीस हा जो कार्यकाल आहे नगरपालिकेचा, पैठण नगरपालिकेचा, पाच वर्ष या ठिकाणी नगराध्यक्ष विद्यमान होते, विराजमान होते आणि त्यानंतर प्रशासक राज होता. तर आपल्याला काय वाटतं, हे जे नऊ वर्ष गेले यामध्ये पैठणचा नगरपालिकेमार्फत विकास झाला का? आणि जर झाला नसेल तर कसं करायला पाहिजे होतं?
ह्या नऊ वर्षात तर खरं जर म्हटलं तर पैठणचा कुठलाही विकास झालेलाच नाही. पहिली गोष्ट म्हणजे तिथल्या कर्मचाऱ्यांनाच वेळेवर पगार भेटत नव्हता आणि आता आताची जी परिस्थिती आपण पाहतोय सगळीकडे घाणीचं साम्राज्य आहे. जो प्रशासनाने हातात घेतल्यापासून तर आणखीनच जास्त या ठिकाणी कचरा आहे, कुणाच्या लाईटची व्यवस्था नाही, पाण्याची व्यवस्था नाही, बऱ्याच ठिकाणी या ठिकाणी अजून स्वच्छता वगैरे काहीच झालेली नाही, काहीच होत नाहीये. नऊ वर्षापासून तर जिथे पैठण आहे तिथेच आहे अजून.
तर आम्हाला आपली जी संकल्पना आहे विकसित पैठण, सुंदर पैठण, याबद्दल थोडी माहिती द्या. काय योजना आहे आपल्या डोक्यात? ठीक आहे, आपण शिरपूर नगरपालिकेचा दौरा करणार ते ठीक आहे, त्या अगोदर काही आहे का संकल्पना आपल्या डोक्यात?
संकल्पना तर बऱ्याच आहेत. पैठणचा प्रत्येक चौक हा सुशोभीकरण करणं, जेथे जेथे लाईट्सच्या व्यवस्था आहे तिथं मोठे मोठे हायमास वगैरे लावणं. आणखीन एक म्हणजे शिक्षण, एक आपल्या पैठणमध्ये शिक्षणही फार नगरपालिकेच्या मार्फत आपल्याला बरेचसे शिक्षणावर सुद्धा जोर द्यावा लागेल, कारण उद्याची पिढी घडवण्यासाठी आज आपल्याला त्यांना शिक्षण देणं महत्वाचं आहे. आणि माझ्या मते नगरपालिकेकडून शिक्षण हे सर्वात प्रथम गरजेची गोष्ट आहे.
आपण सांगितलं का आपण महिला या राजकारणात कशा सक्रिय होतील यासाठी प्रयत्न करणार, आणि आता तर स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये पन्नास टक्के रिझर्वेशन आहे महिलांसाठी, तर महिलांनी सक्रिय राजकारणात यावे यासाठी आपण महिलांना काय संदेश द्याल? कारण आपण एक सक्रिय राजकारणात आहात.
महिलांनी खरं जर म्हटलं तर राजकारणात येण्यासाठी पहिली गोष्ट म्हणजे घाबरू नये, निस निसंकोचपणे राजकारणाच्या माध्यमात राजकारणात यावं, कारण राजकारणात आल्याशिवाय काही कळत नाही. आपल्याला जर मनातून इच्छा असेल की आपण आपल्या समाजासाठी, आपल्या गावासाठी, आपल्या शहरासाठी, तालुक्यासाठी काहीतरी करावं, तर यासाठी आपल्याला पण थोडंसं राजकारणात यायलाच पाहिजे आणि या राजकारणातूनच आपल्याला पुढचं वाटचाल नक्कीच कळून येते.
आपण हल्ली जी विधानसभेची निवडणूक झाली त्या निवडणुकीत आपण उद्धव बाळासाहेब ठाकरे या शिवसेनेकडून इच्छुक म्हणून आप-, आपण मुलाखत दिलेली आहे. तर आमचा आमचा हा शेवटचा प्रश्न आहे, तर आपली आमदार व्हायची पण इच्छा आहे का? नगराध्यक्षासोबत आपली आमदार व्हायची पण इच्छा होती का?
पक्षाकडे पक्षाकडे मागणी करणं हे काही चुकीचं नाही. तो प्रत्येक कार्यकर्त्याचा अधिकार आहे की आपल्याला उमेदवारी मागणं हे पक्षाकडं आपला अधिकार आहे आणि तो मी त्यावेळेस मी मागितला. पक्षाने ज्याला संधी दिली त्याच्या मागं आम्ही खंबीरपणे उभा राहिलो. त्याचा निकाल जनतेवर सोडला, जे जनतेने जे दिलं ते आम्ही त्याला मान्य केलं.
म्हणजे आपली आमदार व्हायची पण इच्छा होती यात त्याच्यात बरोबर आहे का नाही?
हो, मागणी केली म्हणजे इच्छा असणारच ना.
तर, अं, ह्या होत्या उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या महिला जिल्हा प्रमुख राखीताई परदेशी आणि आम्ही यांना जे प्रश्न विचारले त्यांची त्यांनी सडेतोड रोखठोक अशी उत्तरे दिलेली आहे. तर हा होता आमचा चौथा भाग. पाचव्या भागात आम्ही पुन्हा एक नवीन उमेदवारासोबत घेऊ, नवीन नवीन उमेदवाराची मुलाखत घेऊ. तोपर्यंत धन्यवाद. प्रतिष्ठान वार्ता न्यूजसाठी मी चंदन लक्कडार, पैठण.